हाटीलवर जेव्हा आलेलं वेगळं होते माणसं त्यांनी मला फोटो मागितला मी असा काचत ना फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली हात पॅक केले त्यांनी लगेच गेअर टाकले की एकशे चाळीस स्पीड न गाडी पळवून नेली मला तिथं बुकी घातली परशाला ती म्हणायची मारायची देशात नाही याला मारून टाकू म्हणायचं याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही तर सोडायचं नाही म्हणत होती काय म्हणाला जामखेड बसतो नाही तिथं पुलात पिकून द्यायचं म्हणजे सव्वा सात साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घात नाही मला धमकीचा फोन यायची एक आणि इतर रिअल मध्ये उचलून पाच किलोमीटर सिद्धेश्वरचा च्या पूल जे आपला वडगावचा त्याच्यावर नेऊन फिटून दिलेला आहे मला जेवण केलं हा जेवण केलेलं होतं काही नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो आणि सगळ्यांना नाराज करते ते ते ना सगळे फोटो मागतात म्हणून आपला सहज फोटो त्यात एक जणांना मला सोडून दिलं ना किती जाणवत काय प्रकार काय नाही प्रकार नाही ना काही त्याची आमची दुश्मनी नाही सगळ्यांनाच कुटुंब द्यायला गेल्यावर माणूस उचलून नेलं ते मारायचंच म्हणायचे करायचं कारण बुक्या इतिहास त्याच टायमाला की मारायच्या हिशोबाच नेल मला कसे पाय न्यायचं तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउन्स ठेवले तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता ती माग थांबलेली ती काय करणार कुठं द्यायला लागलं म्हणल्यावर काय करणार गाडीचा गेर टाकली ती एकशे चाळीस चाळीस पण पळल्यावर तिथे काय पाळणार आहेत का थोडी माग काय प्रशासनाकडे काय मागणी कटोरची कठोर करायचं गाडी हुडकूनच आणावी त्यांनी त्यांच्यावर कठोर कारवाई करा आणि मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात दोनदा होतोय कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीचशे रुपयात काट म्हणून भरपूर हे करायला आलेत आम्हाला म्हणजे काय ते धंदाच करू नको मानला लेत असे त्यांचा हिशेब असलेला झालेला आम्हाला गाडी येताना त्या पाच व्यक्तीने तुम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून वगैरे मारलं का नाही नाही ना, फक्त त्यांचं एकच म्हणणं होतं की मारून टाकायचं ड्रायव्हर म्हणायचं जाम केला नेतो पाच व्यक्ती होती तुम्ही आनंद उत्सव साजरा केलाय इंस्टाग्रामचे चारशे फॉलोअर्स आले आणि अशी घटना घडती काय होतं आहे सगळ्या घटनेकडे आता असे म्हणजे आता सपोर्ट देणार आका महाराष्ट्र सपोर्ट देत आहे आपल्याला सगळेजण सपोर्ट देतात आज पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चाललाय त्यांचा काय जाणारे बी भरपूर आहेत असं धमक्यात देणं वेगळं झालं फोनवर धमकी देत तिथे थोडं झालं म्हणजे डायरेक्ट उचलून नेणं म्हणजे महाराज हिशेबानं पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही असं महाराज हिशेबानं उचलून नेलंय ना मला अडकून काचत नाही तर माझी कोणता हिशोब आता दरवाजामध्ये दरवाजामध्ये अडकून नाही रे काही वन आहेत की माझ्या हाताला की हात उचलत नाही तर पायाला घासले जेव्हा हे पूर्ण आहे इथं हे आमटा फुटला माझा मी पण चप्पल सुटली नाही तर आज पाय मी राहिली नसते माझी काय मागणी प्रोसेस प्रशासन प्रशासन एकच मागणी घ्यायला कठोर ते कठोर कारवाई झालीच पाहिजे ना तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पोलिस स्टेशनला गेला होता काय तिथून आम्हाला म्हणजे नौकऱ्यात जावं पण आम्ही सिविर ला आला हे तर इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला चाललो आम्हाला खास गेला इलाज करायचं तिकडे चालव आम्ही जाताना मुख्य माणूस सुशिता नार बाय खूप मार आता मला सांगा नोकर काय करणार मालकाला मारायला आज भिले नाही तर नौकर थोडी करणार आज सगळे म्हणजे घरदार भिवून आमचं तेव्हा मारून जाते ह्याचे हिस नाही पश्चात नगर माझ माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं नाही आता इकडे आल्यानंतर तिथं ट्रॉफिक व्हायला लागली कोणा जीवाला धोका होणे तिथं बारीक पडला म्हणून मोठ्या पटाखात आणले होते पण इथं माझ्या जीवावर उठले झाला काय मग पुढं काय पुढं काय करणार होतं काय नाही मी मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे मला ही आरोपी